लाडक्या बायकोचे झक्कास असे jokes विनोद. नवरा नेहमीप्रमाणे कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडला. तेवढ्यात बायको म्हणाली, घरातून बाहेर पडताना देवासमोर हात जोडत जा, सगळी कामे चांगली होतात. नवरा, यावर माझा विश्वास नाही. लग्नाच्या दिवशीसुद्धा देवाला हात जोडूनच घराबाहेर पडलो होतो. बायको लाडाने, आज जेवण कसं झालं आहे ते सांगा बघू. नवरा, तू पण ना भांडणासाठी कारणं शोधत असतेस बघ. नवरात्रात नऊ दिवस दांडिया खेळताना बायकांचे आवडते गाणे. मैं तो भूल चली बाबुल का देस, पिया का घर प्यारा लगे. बाकी तीनशे छप्पन दिवस त्या पियाला इतका त्रास देतात की शेवटी तो पिया पियायला बसतो. नवरा उपम्याला परत मीठ जास्त झालंय. इतक्या वर्षात हाताला सवय कशी काय होत नाही गं? बायको, मी म्हणते नसेल झाली हाताला सवय, पण इतक्या वर्षात जिभेला सवय व्हायला काय हरकत होती? ज्याची बायको दिवसातून दहा वेळा तुम्हाला ना अजिबात डोकं नाही असं म्हणत असेल त्याला हेल्मेट सक्ती करू नये विनंतीवरून. ते पती पत्नी आदर्श आहेत ज्यामध्ये पती पत्नीला दुःखी पाहू शकत नाही, पत्नी पतीला आनंदी पाहू शकत नाही. कानाने बहिरा असलेला माणूससुद्धा जीवाच्या आकांताने पळत येतो जेव्हा त्याची बायको म्हणते, अहो तुमचा फोन वाजतोय, येताय का मी घेऊ? नवऱ्याने बायकोची तब्येत विचारण्यासाठी मेसेज केला, कशी आहे डोकेदुखी? बायकोचा रिप्लाय, तुम्ही घरी या मग सांगते नीट. आता नवऱ्याचं काय चुकलं? आयुष्यातला सगळ्यात मोठा शॉक. नवरा लग्नात सात फेरे घेताना, तू वचन दिलं होतंस माझा मान राखशील, माझं सगळं ऐकशील. बायको, मग काय एवढ्या लोकांसमोर तुमच्याशी वाद घालत बसायला हवं होतं का? नवरा नेहमीप्रमाणे, सॉरी हा माझ्याकडून डबल विनोद टाईप झालेला आहे, तुम्ही इथं स्टॉप न करताच पुढचेही विनोद बघा. संशयाची हद्द झाली राव. जेव्हा पतीची बायपास सर्जरी झाली, पत्नीने सर्जनला एकच प्रश्न केला, ह्यांच्या हृदयात कोणी दुसरी होती का हो? बायको आकाशात चांदणी बघून म्हणते, अशी कोणती चीज आहे जी तुम्ही रोज बघू शकता पण आणू शकत नाही? नवरा, अगं शेजारीन. बायकोनं घरात नेऊन लई चोपला. एका नवविवाहित जोडप्याचं भांड्याच्या दुकानात भांडण सुरू होतं. बायको म्हणत होती, हेच ग्लास घेऊ. नवरा म्हणत होता, हे नको, जरा मोठे घेऊ गं. दुकानदार म्हणाला, साहेब आज महिला दिन आहे, बाई सांगतात ते घ्या ना. नवरा, अहो ह्यात हात माझा हात जात नाही, मी हे कसं घासणार? बायको, माझं लग्न जर एखाद्या राक्षसाशी झालं असतं ना तरी मी आयुष्याला एवढी कंटाळले नसते जेवढी तुम तुझ्याबरोबर कंटाळले. नवरा, अगं वेडी, रक्ताच्या नात्यामध्ये कुठे लग्न होतात का? नवरा बायको बसमध्ये चढतात. बायको, दीड तिकीट द्या. कंडक्टर, दीड कुणाचं? बायको, माझं एक फुल आणि आमचे हे हाफ मॅड असल्याने यांचं अर्ध तिकीट. कंडक्टर, तरीसुद्धा तुम्हाला दोन फुल तिकिटे घ्यावी लागतील. बायको, का? कंडक्टर, तुमचे पती हाफ मॅड म्हणून अर्ध आणि तुम्ही दीड शाणे असे दोन फुल. बायको, आहो माझ्याकडे तोंड करून झोपा की, मला भीती वाटते. नवरा, म्हणजे मी भीतीने मेलो तरी चालेल तुला? गणपतीला दोन बायका असतात, रिद्धी आणि सिद्धी. सामान्य माणसाला एकच बायको असते आणि ती पण जिद्दी. बायकांनी भरलेल्या एका बसचा अपघात होतो. सगळ्यांचा त्यात मृत्यू होतो. सगळे नवरे जवळपास एक आठवडा रडत होते. गण्या मात्र दोन आठवडे होऊन गेले तरी अजून रडतच होता. मित्रांनी खूप खूप खोदून विचारल्यावर कारण कळलं, त्याच्या बायकोची बस चुकली होती म्हणून तो रडत होता. ज्यांच्या नशिबात प्रायश्चित्त लिहिलं असतं शक्यतो त्यांच्या बायकोला बायका सुट्टीला माहेरी जात नाहीत. लहानपणीची अफवा, बेडकाला दगड मारला की मुकी बायको मिळणार. जाम घाबरायचो तेव्हा, आणि आता असं वाटतंय दगड मारला असता तर बरं झालं असतं. बायको, आहो मी एक रुपयाचे तीन कांदे आणले आहेत. नवरा, कसं काय? बायको, एक मी विकत घेतला, दुसरा पळवून आणला आणि मग तिसरा. बायको, तिसरा अहो त्यानं फेकून मारला. भाऊबीजेसाठी माहेरी गेलेल्या बायकोला नवऱ्याने मेसेज केला, चकली आणि चिवडा छान झालाय, तुझ्या हाताला चव आहे. बायकोचा रिप्लाय, अरे जरा बेतानं प्या. मित्रांनी घरी पोहोचवण्याच्या फंदात पडू नका, स्वतः बेडरूमपर्यंत नीट पोचलात तरी खूप झालं. पतीचे फेसबुक स्टेटस उत्तुंग निळ्याशार आकाशात झेप घेऊन क्षितिजाला गवसणी घालावीशी वाटते. आज कप पत्नीची कमेंट, धर्तीवर प पदस्पर्श झालाच तर एक दुधाची पिशवी आणि काहीतरी भाजी घेऊन या घरी.
पत्नी, जानू सोमवारी खरेदी, मंगळवार हॉटेल, बुधवार फिरायला, गुरुवार जेवायला, शुक्रवार पिक्चरला, शनिवारी पिकनिक. किती मस्त मजा. पती, हो ना, आणि रविवारी मंदिर. पत्नी, कशाला? पती, अहो भीक मागायला. बायको, तुम्ही मला लग्नापूर्वी सिनेमा, रंकाळा, गणपतीपुळे कुठे कुठे फिरायला घेऊन जायचं आणि आता कुठेच घेऊन जात नाही. नवरा, निवडणूक झाल्यावर कोणी प्रचार करायला गेलेलं पाहिलेस का ग तू?